गूळ आणि साखर न वापरता थंडीच्या दिवसांसाठी पौष्टिक लाडू एकदम खासम खास. स्पेशल लाडूंसाठी स्पेशल इन्ग्रेडियंट द्वारकामाई उद्योग यांचे मयुरम साजूक तूप अशा मंडळींसाठी आहे जे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाहीत. हे तूप घरगुती साजूक तुपाची चव आणि सुगंध देतो. छान दाणेदार तूप आहे. व्हिडिओमध्ये बघताय अगदी त्याप्रमाणेच. बघा मंडळी, शुद्ध तुपाचे लाडू केले म्हणजे ते लाडू खायला खूप छान लागतात बघा. तर जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी आता थोडं तूप घातलेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे बघा. तर ड्रायफ्रूट्स सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडेसे अर्धा बोबडे करून घ्यायचे आहे, म्हणजे ओबडधोबड आपल्याला त्यांना छान कुटून घ्यायचं आहे बघा. किंवा तुम्ही चाकूने चॉप देखील करू शकतात, पण मी इथे अर्धे बोबडे केलेले आहे. तर बघा, हे ड्रायफ्रूट्स आपल्याला मस्त भाजून घ्यायचे आहे. तर मला सांगा, ड्रायफ्रूट्स किती भाजायचे हा प्रश्न तर तुम्हाला पडतच असणार. तर त्यातले मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे बघा. तर आता इथे बदाम मस्त भाजून गेलेले आहे, तर खरपूस सुगंध देखील येतो आहे त्याचा. तर आता बदाम मी काढून घेते एका डिशमध्ये. ज्या प्रकारे आता आपण बदाम भाजलेले आहे त्या प्रकारेच आपल्याला थोडं थोडं तूप घालून बाकी ड्रायफ्रूट्स देखील भाजून घ्यायचे आहे बघा. तर आता इथे काजू देखील मस्त भाजून घेतलेले आहे. काजू देखील आपल्याला मॉइश्चर जाईपर्यंत आणि छान लालसर होईपर्यंत भाजायचे आहे, म्हणजे हलका गोल्डन कलर आला की लगेच काढून घ्यायचे बघा. तर त्याप्रमाणेच आता मी अजून पिस्ते देखील भाजून घेणार आहे. तर पिस्ते लवकर काढून घ्यायचे आहे, नाही तर करपू शकतात. त्यामुळे मैत्रिणींनो, ड्रायफ्रूट्स जेव्हाही भाजता तुम्ही तेव्हा गॅसचा फ्लेम हा लो ठेवायचा आहे, म्हणजे छान खरपूस होईपर्यंत आपले सर्व ड्रायफ्रूट्स भाजले गेले पाहिजे बघा. तर तर आता इथे पिस्ते देखील मस्त भाजले गेलेले आहे, तर ते देखील डिशमध्ये काढून घेऊ. हे लाडू बांधताना इथे मी हार्ड ड्रायफ्रूट्समध्ये फक्त काजू, बदाम आणि पिस्ता वापरलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अक्रोड किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या सीड्स देखील वापरू शकतात. तर बघा आता इथे आपल्याला खजूर भाजून घ्यायचे आहे पुढे. तर खजूर भाजण्यासाठी थोडे जास्तीचं तूप घाला बरं का मैत्रिणींनो, म्हणजे लाडू छान वळतील आणि खजूर देखील लवकर मऊ होतील आपले. तर इथे मी सीडलेस खजूर घेतलेले आहे. जर तुम्ही सीडवाले वापरत असणार तर पहिले सर्व बिया आणि त्याचे वरचे देठे ते सर्व काढून घ्यायचे आहे बघा. तर आपले दोन पाच मिनिटामध्ये खजूर मस्त मऊ झालेले आहे. तर याचे लाडू बनवणे अगदी सोपं जाईल बघा. तर काही जण काय करतात, मिक्सरमधून फिरवतात, तर मिक्सरमधून फिरवायची काहीही गरज नाही आहे, हाताने छान लाडू वळले जातील. तर इथे मी ब्राऊन कलरची खजूर वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काळ्या कलरची खजूर देखील वापरू शकतात बरं का. ही मऊ झालेली खजूर आता चमच्याच्या मदतीने एका साईडला करायची पॅनमध्येच आणि त्या पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला आणि त्यात खसखस घालायची आहे बघा. तर तुम्ही जेवढे ड्रायफ्रूट्स आणि खजूर घेणार आहे त्याच्या अंदाजाने घ्या. अर्धा अर्धा छोटा वाटी मी खसखस घेतलेली आहे आणि अर्धा छोटा वाटी मी तीळ घेतलेली आहे. खसखस आणि तीळ मस्त तुपामध्ये आपल्याला छान खरपूस होईपर्यंत म्हणजेच तीळ छान अशी तडतड करेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे बघा. अहो मंडळी, तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजताना तुम्ही मंद आचेवरच भाजता आहे ना, जो हा सुंदर ताजा असा सुगंध दरवळतो आहे ना, तोच तर सांगतो की हे तूप किती शुद्ध आणि दर्जेदार आहे. तर खसखस आणि तीळ मस्त खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला खजूरमध्ये मिक्स करायची आहे. त्याप्रमाणे जे आपण काजू, बदाम आणि पिस्ता जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते देखील खजूरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघा आता सर्व जिन्नस व्यवस्थित चमच्याच्या मदतीने आपण मिक्स करून घेऊ. तर मैत्रिणींनो, जे आपलं सर्व ड्रायफ्रूट्स आणि लाडूचं सारण आहे ते खरं तर आता गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करते आहे, पण बघा हे मिश्रण आता थोड्या वेळाने थंड झाल्यामुळे मी हाताने मिक्स करायचं आहे करते आहे बरं का. तर हे मिश्रण हातानेच मिक्स करावं म्हणजे ते छान सर्व जिन्नस एकमेकांमध्ये मिक्स होतात आणि लाडूंची चव अधिकच वाढते. सर्व ड्रायफ्रूट्स आता खजूरमध्ये मस्त मिक्स करून झालेले आहे. तर आता लाडू वळायला घेऊया. तर हे लाडू वळणं म्हणजे एकदम सोपं काम, काही तामझाम नाही, तर अगदी झटपट असे आपले मस्त ड्रायफ्रूटचे लाडू बांधले जातात बघा. मंडळी, हे ड्रायफ्रूटचे लाडू म्हणजे छोट्या आकारात मोठी ताकद, मेंदूला बुद्धी, शरीराला शक्ती आणि दिवसभरासाठी हेल्दी एनर्जी देणारे. एक लाडू रोज आणि संपूर्ण दिवस फ्रेश आणि ॲक्टिव्ह राहण्यासाठी पुरेसा आहे बरं का. तर हे हेल्दी ड्रायफ्रूटचे लाडू तुम्ही तुमच्या मिस्टरांना ऑफिसला जायच्या वेळेस, मुलांना स्कूलला जायच्या वेळेस देऊ शकता आणि तुमच्या मुलांना दिवसभरासाठी फ्रेश ठेवू शकतात. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. Bye bye.